27 August रोजी शेवगाव तालुक्यातील घोटण, तळणी व शेवगाव शहरातून मराठा आंदोलनाच्या मुंबई रॅलीसाठी बांधव मोठ्या संख्येनं रवाना होणार आहेत. यावेळी आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांचे आज दुपारी आगमन होणार असून त्यांच्या स्वागतासाठी भव्य तयारी करण्यात आली आहे. आंदोलनात सहभागी बांधवांसाठी पाणी व खाऊचं पॅकेट. तालुक्यातील बांधव रॅलीमध्ये सहभागी होत असताना त्यांना पाणी बाटल्या व खाऊचं पॅकेट वाटप करण्याचं आयोजन करण्यात आलंय. शेवगाव शहरातील क्रांती चौकात भव्य स्टेज उभारण्यात आले असून जेसीबीच्या साहाय्यानं फुलांची उधळण करण्यात येणार आहे. तसेच जागोजागी स्वागत कमानी, अभिनंदनाचे फ्लेक्स लावण्यात आले असून मान्यवरांचा सत्कार करण्याचं नियोजन झालंय. शेवगाव तालुक्यात झालेल्या बैठकीनंतर असं स्पष्ट झालंय की हजारो गाड्यांसह मराठा बांधव रॅलीत सहभागी होणार आहे. आंदोलनाच्या काळात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून तालुक्यातील सर्व हॉस्पिटलमध्ये मोफत वैद्यकीय मदत व अँब्युलन्स सेवा उपलब्ध राहणार आहे. तसेच कोणत्याही फोर व्हीलर वा टू व्हीलर गाडीमध्ये बिघाड किंवा पंक्चर झाल्यास मोफत सेवा देण्यात येणार आहे. India news R7, Alauddin Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.